मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपण मैदानामध्ये बघतोय, विठ्ठल नाना बुतकर कुठं दिसत नाही आहेत मित्रांनो. वडूजच्या मैदानानंतर मित्रांनो त्यांना काहीतरी दुखापत झालेली. त्यानंतर मित्रांनो विठ्ठल नाना आणि त्यांचा तेजा मित्रांनो मैदानात दिसला नाही. एका मैदानामध्ये मित्रांनो त्यांच्या दावणीला असणारा भोंगा आणि मित्रांनो चिक्या ही दोन नंबरला मित्रांनो एका मैदानामध्ये गाडी उतरलेली. त्यानंतर मित्रांनो विठ्ठल नाना काही मैदानावरती दिसले नाहीत. परंतु मित्र मित्रांनो विठ्ठल नाना बुतकर हे एक असे ड्रायव्हर आहेत मित्रांनो, ज्यावेळी मैदानात दिसतील मित्रांनो त्यावेळी काहीतरी एक मोठा धमाका असणार आहे मित्रांनो. आणि पुसेगाव मैदानामध्ये देखील विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा, चिक्या, त्यानंतर भोंगा, चित्तर मित्रांनो हे टॉपमध्ये पळ पळताना दिसतील आपल्याला.